नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यूट्यूब चॅनल क्रिएट केल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं ॲप्लिकेशन म्हणजेच Y T studio. Y T स्टुडिओमध्ये मित्रांनो तुमच्या चॅनलचं जे काही ॲनालिटिक असतं, कमेंट असतं, कंटेंट असतं, ज्या काही पोस्ट असतात त्या सर्व वाय टी स्टुडिओमधून आपल्याला हँडल करता येतात. त्याच वाय टी स्टुडिओबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्या वाय टी स्टुडिओमध्ये मित्रांनो जे काही Dashboard, कंटेंट, ॲनालिटिक, कमेंट आणि अर्नचे जे पाच महत्त्वाचे ऑप्शन आहेत त्या ऑप्शनबद्दल आपण माहिती घेणार आहोत. थोडक्यात माहिती घेणार आहोत मित्रांनो. डीपमध्ये माहिती घेण्यासाठी येणारे व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे हे Dashboard, ॲनालिटिक, कमेंट, अर्न हे कशाचे ऑप्शन आहेत हे समजून घेत आहोत. तर समजून घेत असताना तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. स्क्रीनवरती पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकता पहिलं जे डॅशबोर्डचं जे ऑप्शन आहे यामध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव, तुमचे सबस्क्रायबर, त्यासोबतच चॅनल ॲनालिटिकमध्ये अठ्ठावीस दिवसामध्ये तुमच्या चॅनलवरती किती व्ह्यूज आलेले आहेत, किती वॉच टाईम हावर्स आलेले आहेत, किती सबस्क्रायबर आलेले आहेत आणि अर्निंग किती झालेली आहे हे अठ्ठावीस दिवसाचं ॲनालिटिक दाखवलं जातं. त्याच्या खालीच आल्याच्यानंतर लेटेस्ट पब्लिश्ड कंटेंट म्हणजे तुम्ही आत्ता जे काही नवीनमध्ये जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो कंटेंट तुम्हाला इथे दाखवलं जाईल. त्याच्यासोबतच रँकिंग बाय व्ह्यू विवरणसुद्धा इथे दाखवलं जाईल. अशाच प्रकारे मित्रांनो दोन तीन कंटेंट तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत. त्याच्यानंतर कमेंट दाखवत आहे खाली तुमच्या व्हिडिओवरती लेटेस्टमध्ये ज्या काही कमेंट आलेल्या आहेत त्या कमेंट तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत. हे झाला Dashboard मित्रांनो. आता Dashboard झाल्याच्या नंतरचा ऑप्शन आहे कंटेंट. तर कंटेंटवरती मी क्लिक करतोय मित्रांनो. कंटेंटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओज ऑप्शनमध्ये तुम्ही जे काही लेटेस्टमध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे स्लाइड करून तुम्ही पाहू शकताय. इथे काही सात आठ व्हिडिओ दाखवले जातील मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी इथे व्ह्यू ऑल्स जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे त्यावरती क्लिक करून जे काही तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकणार आहात. तर आता थोडंसं बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय थोडं खाली आल्याच्या नंतर शॉर्ट्स, तुमच्या चॅनलवरती जे काही शॉर्ट्स अपलोड करण्यात आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता आणि त्याचे ऑल शॉर्ट्स किती आहेत ते सुद्धा तुम्ही इथे व्ह्यू ऑलवरती क्लिक करून पाहू शकता. त्याच्या खाली आल्याच्या नंतर तुमच्या चॅनलवरती किती लाईव्ह करण्यात आलेले आहेत त्या लाईव्हसुद्धा तुम्हाला इथे पाहता येणार आहे. त्यासोबत प्लेलिस्टसुद्धा इथे पाहता येणार आहे. हे झालं मित्रांनो कंटेंट ऑप्शन. त्याच्या शेजारीच तुम्ही पाहू शकता ॲनालिटिकचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपण क्लिक करूयात. आता ॲनालिटिक या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आहे इथे वरचे ऑप्शन तुम्ही पाहू शकता. इथे ट्रेंडचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे मित्रांनो, ट्रेंडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कोणते व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये आहेत हे तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत मित्रांनो. ओव्हरव्ह्यूमध्ये तुम्ही पाहू शकताय इथे एका महिन्यामध्ये किती व्ह्यू आलेले आहेत ते दाखवलं जाणार आहे. थोडंसं साईडला आल्याच्या नंतर वॉच टाईम, सबस्क्रायबर, रेव्हेन्यू दाखवलं जाणार आहे. तसंच तुम्ही खाली आल्याच्या नंतर टॉप कंटेंट म्हणजे तुमच्या चॅनलवरती आता सध्या कोणते टॉप कंटेंट आहेत त्याची वन बाय वन लिस्ट इथे दाखवली जाणार आहे. त्याच्या खालीच तुम्ही पाहू शकता रिअल टाईम व्ह्यू म्हणजे तुमच्या चॅनलवरती अठ्ठेचाळीस तासामध्ये किती व्ह्यू आलेले आहेत त्याचं विवरण तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आता हे ओव्हरव्ह्यू झालं. त्यानंतर इथे कंटेंटचं ऑप्शन आहे. कंटेंटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आहे कंटेंटमध्ये तुम्ही पाहू शकता व्हिडिओ देण्यात आलेला आहे, शॉर्ट देण्यात आलेला आहे, लाईव्ह देण्यात आलेलं आहे. तुम्ही जे मगाशी आपण बघितलं होतं ते असं वन बाय वन तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये how viewer engaged म्हणजे एंगेजमेंट किती भेटलेली आहे, टॉप शॉर्ट कोणते आहे, त्यानंतर how viewers find your short म्हणजे तुमचं शॉर्टचं व्हिडिओ कसं फाइंड करण्यात आला, यूट्यूब सर्चवरून किती टक्के लोक बघितलेत, शॉर्ट फीडमधून किती टक्के लोक बघितलेत, ब्राउज फीचरमधून किती टक्के लोक बघितलेत हे तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं जाणार आहे. हे शॉर्टचं झालं, हे व्हिडिओचं सुद्धा सेम अशाच प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे असणार आहे. आता इथे key moment for audience retention, रिटेन्शनमध्ये तुम्ही पाहू शकता इंट्रोला किती टक्के आहेत, टॉप मोमेंटला किती आहेत, हे अशा प्रकारे चेक करू शकता. आणि इथे how viewer find your व्हिडिओचं ऑप्शन आहे. अशा प्रकारे साईडला येऊन तुम्ही यूट्यूब सर्च टर्म्स म्हणजे तुमच्या चॅनलवरती तुमच्या व्हिडिओवरती कोणतं कीवर्ड सर्च केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ सजेस्ट झालेला आहे ते कीवर्ड तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत. इकडे खाली आल्याच्यानंतर कंटेंट कुठे कुठे सजेस्ट करण्यात आलेला आहे तुमचा व्हिडिओ ते सुद्धा दाखवलं जाणार आहे. त्यानंतर एक्सटर्नल साईट ऑर ॲपवरती सुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. तर आता हे डीपमध्ये मित्रांनो आपण पुढे पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर इथे ऑडियन्सवरती आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या चॅनलवरती मंथली ऑडियन्स किती आलेले आहेत, ऑडियन्स बाय वॉच बिहेवियर किती आहेत तुम्ही पाहू शकता. पॉप्युलर विथ न्यू व्ह्युअर्स तुम्ही इथे पाहू शकता. When your viewers are on YouTube म्हणजे तुमचे व्ह्युअर्स जे आहेत कोणत्या टायमाला यूट्यूबवरती असतात ते ग्राफ इथे देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे इथे भरपूर मित्रांनो ऑप्शन आहेत. हे संपूर्ण ऑप्शन आपण वन बाय वन येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ते पण डीपमध्ये. मित्रांनो तुम्ही यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा, कारण डीपमध्ये तुम्हाला हा yt studio सांगण्यात येणार आहे. आता हे ॲनालिटिक्सचं ऑप्शन झालं मित्रांनो. हे रेव्हेन्यूचं तर एक वेळी दाखवतो तुम्हाला. रेव्हेन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर हे रेव्हेन्यू ऑप्शन मित्रांनो तुम्हाला तुमचं चॅनल monetize झाल्याच्या नंतर दिसणार आहे. इथे तुमच्या चॅनलवरती किती अर्निंग झालेले आहे ते दाखवलं जाणार आहे. त्यानंतर थोडंसं खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमचे कोणत्या महिन्यामध्ये किती अर्निंग झालेले आहे ते दाखवलं जाणार आहे. त्यानंतर इथे खाली पाहू शकता व्हिडिओ परफॉर्मन्स म्हणजे कोणत्या व्हिडिओला किती रुपये भेटलेले आहेत हे दाखवलं जाणार आहे. याच्यावरती सुद्धा डीपमध्ये मित्रांनो आपण व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे ॲनालिटिक्सचं झालं. आता कमेंटवरती आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या व्हिडिओवरती, शॉर्टवरती, तुमच्या चॅनलवरती ज्या काही कमेंट आलेल्या आहेत त्या कमेंट तुम्ही इथं पाहू शकताय. इथे कमेंट पाहू शकताय, मंथली किती कमेंट आलेले आहेत हे अशा प्रकारे पाहू शकताय. आता व्ह्यू ऑल केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या चॅनलवरती ज्या काही टोटल कमेंट आहेत त्या कमेंट तुम्हाला इथे पाहता येणार आहेत. तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकताय. आता हे कमेंट्स झाल्याच्या नंतर मित्रांनो इथे खाली साईडलाच तुम्ही अर्नचं ऑप्शन आहे, अर्न या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर टॉपला your YouTube partner म्हणजे तुम्ही यूट्यूब पार्टनर आहात असं दाखवलं जाईल. हे कुणाला दाखवलं जाईल? ज्यांचं चॅनल monetize झालेलं आहे त्यांनाच हे दाखवलं जाणार आहे आणि त्यांची अर्निंग ह्या महिन्यात किती जमा झालेली आहे ते दाखवलं जाणार आहे. त्याच्या खालीच मित्रांनो आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता what you are using म्हणजे तुमच्या चॅनल कोणत्या माध्यमातून पैसे कमावत आहे ते तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत. Watch page ads, short feed ads, super thanks, shopping हे जे काही अर्निंगचे सोर्स आहेत हे सोर्स तुम्हाला इथे दाखवले जाणार आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण Dashboard, कंटेंट, ॲनालिटिक, कमेंट आणि अर्न याबद्दल थोडीफार माहिती पाहिलो आहोत. मित्रांनो मित्रांनो याच्यावरती अजून डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.